जय लक्ष्मी माता. आपल्या घरातील अनावश्यक खर्च टाळण्यासाठी किंवा लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे नक्की करून बघा. चंद्र हा शीतल, शांत, स्थिरतेचे प्रतीक आहे. आपल्या शरीराच्या डाव्या बाजूवर म्हणजेच डाव्या हातावर चंद्राचा अंमल असतो. म्हणून कोणाकडूनही पैसे घेताना ते डाव्या हाताने घ्यावेत. अगदी रक्कम छोटी असो या मोठी, ते पैसे डाव्या हाताने घ्या. आणि आणखी एक, हे पैसे जेव्हा आपण घेत असतो तेव्हा आपला श्वासही आत घ्यायचा आहे. असं करून बघा. काही दिवसातच तुमचा अनावश्यक खर्च कमी होईल, म्हणजेच तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर होऊ लागेल. आता याचबरोबर आपण जेव्हा पैसे देतो तेव्हा त्याच्याकडून आपण काहीतरी घेतलेले असते, त्याचा मोबदला म्हणून आपण पैसे देत असतो. तेव्हा असे पैसे देताना हसतमुखाने आनंदाने द्यावेत, तरच ज्या वस्तूचा मोबदला म्हणून आपण पैसे देतो त्या वस्तूचा आपल्याला फायदा होतो. तसेच सूर्य हा तेज, प्रकाश, पराक्रम याचे प्रतीक आहे. सूर्याचा अंमल आपल्या उजव्या बाजूवर म्हणजेच उजव्या हातावर असतो. त्यामुळे कोणालाही पैसे द्यायचे असतील तेव्हा ते उजव्या हाताने द्यावेत. पैसे देताना श्वास सोडावा. हे करून बघा. असे केल्याने तुमचे मनही शांत, आनंदी राहील आणि तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.